नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पुण्यात एका इसमाने त्याच्या पत्नीची हत्या करून त्याचा एक व्हिडिओ तयार केला आणि नंतर स्वतःहून पोलिसांकडे जात गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेमुळे संपूर्ण पुणे हादरलंय. शहरातील गुन्हेगारी प्रचंड वाढली असून पोलिसांचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेमुळे खळबळ माजलेली असतानाच पुण्यापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या पिंपरी चिंचवडमध्येही खुनाचा असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. तेथे एका तरुणाचा अपघातात मृत्यू झाल्याचं प्रकरण समोर आले होते. मात्र तो अपघात नसून त्याचा खून झाल्याचे उघड झालंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या तरुणाच्या प्रेयसीने आपल्या मित्रांच्या मदतीने प्रियकराचा खून केलाय. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत 6 पैकी तिघांना अटक केली आहे. रेखा भानतासे असं अटक करण्यात आलेल्या प्रेयसीचं नाव आहे. हत्येच्या गुन्ह्यामध्ये प्रेयसीच्या अल्पवयीन मुलीचा देखील समावेश असल्याने ताब्यात घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बालाजी लांडे असे मृत तरुणाचे नाव आहे. प्रेयसी रेखा आणि प्रियकर बालाजी यांच्यामध्ये नेहमीच वाद होत होते. बालाजी रेखाचा मानसिक छळ करत होता. याच त्रासाला कंटाळून रेखाने बालाजीची हत्या करण्याचा प्लॅन केला. रेखा ज्या घरात राहत होती तिने बालाजीला त्या घरातच बोलावून घेतलं आणि दिनेश उपाध्ये, आदित्य शिंदे इतर तिघांनी बालाजीच्या पायावर आणि डोक्यावर लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या बालाजीला रिक्षातून महानगरपालिकेच्या YCM रुग्णालयात नेलं. रक्तबंबाळ झालेल्या बालाजी हालचाल करत होता हे स्पष्ट CCTV वरून स्पष्ट झालं. दरम्यान पोलिसांनी दिशाभूल करण्यासाठी आरोपींनी रुग्णालयात बनावट नावं सांगितली, पण उपचारापूर्वीच बालाजीचा मृत्यू झाला. मात्र रुग्णालयातील मृत्यूचं हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं आणि त्यांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि CCTV तपासण्यास सुरुवात केली. ज्या रिक्षामधून बालाजीला आणण्यात आलं ती रिक्षा ही चिखलीमधील दुर्वांकूर सोसायटीमधील असल्याचं उघड झालं. पोलीस तिथं पोहोचले. तेथे लिफ्टमधून जात असताना त्यांना रक्ताचे काही डाग आढळले. पोलिसांचा संशय अधिक बळावला. त्यांनी त्या डागांचा माग काढला असता ते रूम नंबर 303 पर्यंत पोहोचले. तेथे रेखाची अल्पवयीन मुलगी त्यांना सापडली. पोलिसांनी तिला मृत बालाजीचा फोटो दाखवला आणि ओळख पटवली. तिची कसून चौकशी केली असता त्या मुलीने संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि अशा प्रकारे एका खुनाला वाचा फुटली. पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. इतर 3 जणांना शोध घेण्यासाठी गुंड विरोधी पथक बीडला रवाना झाले. मानसिक त्रास देत असल्यानं प्रियकराची हत्या केल्याची कबुली प्रेयसी रेखा हिने पोलिसांना दिली. हत्येच्या गुन्ह्यात प्रेयसीच्या अल्पवयीन मुलीचा देखील समावेश असल्यानं ताब्यात घेण्यात आलाय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.